हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज नरक चतुर्थी आहे, तर तुम्हाला सर्वांना नरक चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मग आज आहे ना मला करंजा करायच्या आहे. तर मग आता इथे पीठ पण मळायला घेतलेलं आहे मी. आता इथे करंजाचं पीठ मळायला घेतलेलं आहे. तर दोन वाट्या मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी ना रवा घेतलेला आहे. थोडं त्यात मीठ पण टाकलेलं आहे. तर आता आहे ना इथे तेल पण गरम करून त्यामध्ये मोहन टाकायचं आहे. तर छान असं तेल पण त्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर चला आता तेल गरम करायचं आहे मला. आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. छान असं गरम करून घ्यायचं तेल पण. तर तेल पण गरम झालं आहे. आता सर्व आता पिठाला आहे ना मिक्स करून घ्यायचं तेल. छान असं पूर्ण तेल मिक्स झालं पाहिजे पिठाला. आता इथे बघू शकता तेल पूर्ण पिठाला आहे ना मिक्स झालेलं आहे. तर पिठाचा आहे ना असा गोळा तयार झाला पाहिजे, तेव्हा समजतं का तेल पण छान मिक्स झालेलं आहे. तरी बघू शकता असं छान मिक्स झालं तेल पण. तर चला आता हे पीठ आहे ना आपण मळून घेऊ. येथे छान असं पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर आता थोडंसं मी बरंच पीठ मळून घेतलेलं होतं. तर मग थोडा अर्धा एक तास आहे ना मग मी येथे भिजत ठेवलेलं होतं. छान मग करंजा पण येतात ना, त्यामुळे मग येथे अर्धा तास भिजवल्यानंतर आता करंजा पण करायला घेतलेल्या होत्या. थोड्याच करंजा होत्या, त्यामुळे मग पटकन पण झालेल्या होत्या. तर मग येथे छान असं तळायला पण घेतलेले आहे. सर्व करंजा आता तळून घ्यायच्या आहे. करंजा तळताना ना थोडा कमी गॅस करायचा, म्हणजे छान अशा तळल्या जातात, नाही तर मग आहे ना पूर्ण लाल पडून येतात. त्यामुळे ना कमी गॅसवरतीच आपल्याला करंजा तळून घ्यायच्या आहे. तर येथे बघू शकता खूप छान असा कलर पण आलेला आहे करंजांचा. कमी गॅसवरती तळल्यानंतर आहे ना असं ब्राऊन रंग राहतो, नाहीतर खूपच लाल पडून येतात. त्यामुळे ना कमी गॅसवरतीच आता करंजा सर्व तळून घ्यायचे. छान अशा करंजा पण झालेल्या आहेत. तर मग हा लॉग केलेला आहे ना, तर दुसऱ्या दिवसाचा लॉग आहे. तर लक्ष्मीपूजाच्या दिवसाचा लॉग केलेला आहे. तर लक्ष्मीपूजाच्या दिवशी मी सकाळी सकाळी लवकरच उठलेली होते. तर मग येथे तुम्ही बघू शकता सूर्यनारायणाचं पण दर्शन छान झालेलं होतं. वातावरण पण असं पूर्ण निवळलेलं होतं, नाहीतर खूपच आभट आलेलं होतं ना, त्यामुळे आज वातावरण पण खूप छान वातावरण होतं.
दीपोळी पण चालू झाली तरी पावसाचं काही बंद नाही, तो पाऊस सारखा चालूच आहे. तर मग आता फ्रेश झाल्यानंतर मग येथे ना पुढं समोर सर्व काही सडा टाकून घेत होते पाण्याचा. छान असा सडा मारल्या मारल्यानंतर मला आता येथे ना रांगोळी पण काढायची होती ना, मग त्यामुळे मग सर्व अंगणामध्ये तेथे रस्त्यावरती छान असा सडा मारून घेतलेला होता. मग त्यानंतर सडा मारल्यानंतर मग छान असं रांगोळी पण काढून घ्यायची होती मला. येथे आता रांगोळी काढायची झाल्यानंतर मग सर्व पंत्या वगैरे लावून घेतलेल्या आहे मी समोरच. मग येथे मग तुळशी समोर पण मी रांगोळी काढून घेतलेली होती, तर तुळशीमध्ये पण येथे ना पंती लावून घेतलेली आहे छान असं. तर येथे समोर पण रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पण बघू शकता. हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हॅपी दीपावली. तर चला मग आता आहे ना सकाळचं काम सर्व काही आवरलेले आहे आणि आता मला फरशी पुसून घ्यायची आहे. तर आता संध्याकाळीच लक्ष्मीपूजना पूजन करायचं आहे ना, तर मग आता मी इथे फरशी पुसून घेत आहे. आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे ना मग सर्व काही साफसफाई करून घ्यायची आहे. तर मग आता आहे ना पाणी पण आलेलं होतं ना, सर्व गॅलऱ्या ते सर्व धुवून काढलेलं आहे मी. तर मग आता आतमधलंच राहिलेलं आहे थोडं साफसफाई करायची. तर मग आता इथे फरची ते सर्व काही पुसून घेत आहे. आणि मग त्यानंतर सर्व मग खालचं पण मला साफसफाई करायला जायचं जायचं आहे. तर मग येथे वरचे दोन्ही खोल्या मी आता सर्व काही पुसून घ्यायचं आहे मला. दीपोळीची धावपळ खूपच असते, तर सर्व काही साफसफाई करायला लागत असते, घरातलं फराळ वगैरे सर्व काही आवरायला लागत असतं ना, तर भरपूर अशी धावपळ पण असते. मग त्यानंतर माझं घरातलं आवरल्यानंतर मी गावामध्ये पण गेलेले होते, मला बांगड्या भरायच्या होत्या ना, त्यामुळे मग गावामध्ये मी बांगड्या भरण्यासाठी पण गेलेले होते. लक्ष्मीपूजाला सर्व बायका आहे ना बांगड्या पण भरत असताना मग त्यामुळे घरातली ही लक्ष्मीच असते, त्यामुळे मग सर्व बायका बांगड्या भरत असतात. तर मग मी पण आज बांगड्या भरण्यासाठी गेलेले होते. पण मग तेथे ना माझ्या साईजचा एक पण गाळा भेटत नव्हता, त्यामुळे ना मग तेथे मी काही बांगड्या भरलेल्याच नव्हत्या. भरपूर अशा बांगड्या बघितल्या पण काही बांगड्या मला पसंत पण पडत नव्हत्या, तर त्यामुळे ना मग हातासारखं भेटत पण नव्हते, त्यामुळे मग तेथे काही भरलेल्या नाही. तर मग पुढे पण मंगळवार असल्यामुळे भरपूर अशी गर्दी पण होती ना, लक्ष्मीपूजेच्या दिवशी पण भरपूर भरपूर जणांची काही काही खरेदी असते ना, मग ते आज मंगळवार पण असल्यामुळे भरपूर अशी गर्दी पण होती. तर येथे ना असे भरपूर असे फुलांचे ना कॅरेट लावलेले होते, भरपूर असे रस्त्यावरतीच ठेवलेले होते. तर मग येथे आम्ही ना शंभर रुपयाचं एक कॅरेट घेतलेलं होतं, सर्व काही दोन्ही लाल मिक्स आहे ना, तर मग तेच घेतलेलं आहे. तर पिवळं आणि नारंगी दोन्ही पण मिक्स होते, तर मग आम्ही ते एक कॅरेट घेतलेलं आहे शंभर रुपयाचं. तर येथे तुम्ही बघू शकता शेतकरीच होते तेथे विकण्यासाठी, तर मग त्या शेतकऱ्या दादाकडूनच घेतलेलं होतं ते कॅरेट.
कोणते घ्या सारखेच.
आता घरी आल्यानंतर बाकीची पण लक्ष्मीपूजनाची तयारी करायची होती. तर आ मिस्टरांनी आल्या आल्या मग आता इथे ना माळी पण बनवायला सुरुवात केलेली होती. तर बाकीची भरपूर अशी धावपळ पण असते ना, लक्ष्मीपूजेचं पूजा मांडायची असती तर सर्व काही असतं, मग त्यामुळे इथे लवकर लवकर लवकरच तयारी करायला सुरुवात केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला पुढचा पार्ट लक्ष्मीपूजाचा तुम्हाला उद्या येईल.